मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हि व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, भारत आणि पाकिस्तान यांच्या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. भारत पाकिस्तान संदर्भातला हा व्हिडिओ असला तरी या व्हिडिओबाबत, या व्हिडिओच्या विषयाबाबत अनेकांना उत्सुकता आहे. त्यामुळे हा नवीन व्हिडिओ विषयावरचा व्हिडिओ आज आपण बनवत आहोत. मित्र हो, bsf जवान पी के साहू हे तेवीस एप्रिल रोजी म्हणजे पहलगामवर हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी नियंत्रण रेषा ओलांडून, झिरो लाईन ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेले होते आणि पाकिस्तानच्या रेंजर्सनी त्यांना पकडलं. त्यानंतर चर्चा अशी सुरू झाली की झिरो लाईन किंवा नियंत्रण रेषा पार केली आणि दुसऱ्या देशाच्या सैनिकांनी त्यांना पकडलं एखाद्या सैनिकाला, तर त्याची सुटका केली जाते का? आणि सुटका केल्यानंतर, सुटका झाल्यानंतर ते मायदेशी जेव्हा परततो तेव्हा त्याची नोकरी जाते का? असे अनेक प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या लोक मनामध्ये आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओतून आपण ही माहिती आज घेणार आहोत की नेमकं काय होतं. मित्र, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जी झिरो लाईन आहे त्याच्या अगोदर काही अंतर अगोदर भारताच्या बाजूनं कुंपण घालण्यात आलेलं आहे. कुंपण घातले घालण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर काही अंतरावर ही झिरो लाईन आहे. मात्र झिरो लाईनच्या ठिकाणी फक्त खांब उभारण्यात आलेला आहे. जशी आपण मी मगाशीच म्हटलं की भारताच्या बाजूनं झिरो लाईनच्या अगोदर कुंपण घालण्यात आलेलं आहे, तसं पाकिस्तानच्या बाजूनं कुं कोणतंही कुंपण घालण्यात आलेलं नाही. म्हणजे जे जिथे झिरो लाईन आहे तिथं फक्त खांब उभारण्यात आलेले आहेत. त्याच्या अगोदर भारताच्या बाजूनं कुंपण घालण्यात आलेलं आहे, पण पाकिस्तानच्या बाजूनं कुंपण घालण्यात आलेलं नाही. त्यामुळे ती झिरो लाईन क्रॉस आपण केली याचं कधीकधी आपल्याला भान राहत नाही. मित्र हो, जिथे नि आपली झिरो लाईन आहे त्या परिसरामध्ये काही शेतकऱ्यांना, म्हणजे ज्यांची तिथे जमीन आहे त्या शेतकऱ्यांना तिथं विशेष अधिकारानं शेती करायला दिली जाते. हे दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना दिलं जातं. पाकिस्तानचे पाकिस्तान सरकारनं सुद्धा पाकिस्तानी शेतकऱ्यांना तशी परवानगी देतं आणि भारत सरकारसुद्धा भारतीय शेतकऱ्यांना तेथे परवानगी देतं. आता या शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी, म्हणजे शत्रूकडून त्यांना काही होऊ नये दगाफटका, कारण ही नियंत्रण रेषेजवळची झिरो लाईन जवळची ही शेती आहे, त्यामुळे त्यांना दगाफटका होऊ नये यासाठी बी एस एफचे दोन जवान त्यांच्या निगराणीसाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी ही नेहमी तैनात केलेले असतात. या शेतकऱ्यांना एक ओळखपत्रसुद्धा दिलेलं असतं. त्यामुळे जे त्या परिसरात वावरतात जे शेतकरी, त्यांच्याकडे एक ओळखपत्र असतं आणि त्यांनाच तिथे प्रवेश दिला जातो. इतकी त्यांच्यावर कडक नजर असते. तर तेवीस एप्रिलला नेमकं काय झालं तर तेवीस एप्रिलला काही शेतकरी तिथं शेती करण्यासाठी, गहू काढणीचं काम करण्यासाठी गेले होते आणि त्याच दिवशी हे पी के साहू जे आहेत बी एस एफचे जवान, ते त्यांच्या निगराणीसाठी त्यांची ड्युटी होती आणि ती ड्युटी असताना त्यावेळी भयंकर ऊन पडलं होतं आणि बावीस तारखेलाच पहलगामवर हल्ला झालेला होता. तर त्यांच्या निगराणीसाठी हे पी पी के साहू तिथे कार्यरत असताना ते चुकून पाकिस्तानच्या हद्दीमध्ये असलेल्या एका झाडाखाली ऊन असल्यामुळे सावलीत बसण्यासाठी गेले आणि त्याचवेळी तिकडच्या काही सैनिकांनी ते पाहिलं, रेंजर्सनी पाहिलं आणि त्यांना ताब्यात घेतलं. मित्र हो, आता हा प्रकार असा पहिल्यांदाच झाला का? तर अजिबात नाही. भारताचे गेल्या पाच सहा वर्षातली जर उदाहरणं घेतली तर तीन चार जवान असे झाले की ते नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेले आणि त्यांना पाकिस्तानच्या रेंजर्सनी ताब्यात घेतलं. असे पाकिस्तानचे सुद्धा काही सैनिक भारतामध्ये आलेले आहेत चुकून आणि त्यांना भारतीय सैनिकांनी ताब्यात घेतलेलं आहे. पण आता भारत पाकमध्ये एवढा तणाव होता तरीसुद्धा पाकिस्तानने काही दगाफटका का केला नाही असा प्रश्न आपल्याला एक उरतो. तर मित्र हो, भारत आणि पाकिस्तानमध्ये एक जिनिव्हा करार करार झालेला आहे. त्याला त्या कराराचं नाव जिनिया जिनिव्हा करार आहे. त्या कराराअंतर्गत एखादा सैनिक शत्रू राष्ट्राचा म्हणजे पाकिस्तानचा सैनिक भारतामध्ये आला किंवा भारताचा सैनिक पाकिस्तानमध्ये आला तर त्याला कोणताही दगाफटका केला जात नाही. कधी केला जात नाही? जर तो सैनिक निशस्त्र आला असेल, त्याच्या येण्यामागे कोणतंही कारण नसेल, तो चुकून आला असेल, त्याच्यामध्ये कुठलंही राजनैतिक कारण नसेल किंवा कुठलंही कपट कारस्थान न करता तो आला असेल तर त्याला दुसरं राष्ट्र जे आहे म्हणजे भारताचा सैनिक पाकिस्तानमध्ये गेला तर पाकिस्तान सरकार आणि पाकिस्तानचा सैनिक जर भारतामध्ये आला तर भारत सरकार त्याला कोणताही कोणतीही त्याला इजा करत नाही आणि ते त्याला मायदेशी पाठवले परत पाठवतात. पण या प्रक्रियेला काही वेळ लागतो, कारण कसं आहे त्या त्या प्र स्वातंत्र्य त्या सैनिकाची पहिली चौकशी केली जाते, त्यानंतर दोन्ही अधिकाऱ्यां दोन्ही सैन्यातील अधिकाऱ्यांची चर्चा होते आणि त्यानंतर जेव्हा हे सिद्ध होतं की तो सैनिक जो आहे तो चुकून आलेला आहे, हे जेव्हा सिद्ध होतं तेव्हा त्याला परत पाठवलं जातं. अन्यथा पुढे जे काय त्याची त्या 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 शासनाची किंवा त्या त्या देशाची काही ही असते, भूमिका असते, त्यानुसार त्याला मग शिक्षा केली जाते. जर असं कळलं की तो दगाफटका करण्याच्या हेतून आला होता आपल्या सीमारेषेच्या आतमध्ये तर त्याला मग जी काय असेल शिक्षा ठोठावली जाते. पण जिनिव्हा कराराअंतर्गत हा हा जो सामंजस्य करार आहे तो दोन्ही देशामध्ये झालेला आहे. त्यामुळे जेव्हा कधी आपला जवान तिकडे जातो किंवा तिकडचा जवान इकडे जातो इकडे येतो तेव्हा त्याला कोणताही दगाफटका केला जात नाही, त्याला ओलीस ठेवून ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला जात नाही. हे साफ आहे. त्यानुसार पाकिस्तान सरकारने पी के साहू यांना काही दिवसांपूर्वीच म्हणजे पंधरा मे रोजी परत सन्मानानं भारतात पाठवलं. मित्र हो, प्रश्न असा उरतो की हा जवान भारतात आल्यानंतर असं जर असं जेव्हा चुकून आपला जवान दुसऱ्या देशामध्ये नि नियंत्रण रेषा किंवा झिरो लाईन ओलांडून जातो तेव्हा त्याला परत आल्यावर त्याला सैन्यातून काढून टाकलं जातं का किंवा त्याच्यावर कोणती कारवाई होते का? तर अशी कोणतीही कारवाई होत नाही. फक्त त्याला काही दिवसांसाठी सुट्टीवर पाठवलं जातं, कारण त्याची मानसिक स्थिती कदाचित ढासळलेली असू शकते, कारण तो दुसऱ्या राष्ट्रामध्ये काही दिवस का असेना राहून आलेला आहे, त्यामुळे तो कोणत्याही मानसिक दडपणाखाली असू शकतो वगैरे वगैरे. ह्या एक त्याच्या वैयक्तिक कारणासाठी, कारवाई म्हणून नव्हे, त्याच्या वैयक्तिक कारणासाठी त्याला काही दिवसांसाठी सुट्टीवर पाठवलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे सुट्टीवर एखाद्याला नाही पाठवा न पाठवण्याचा निर्णय जर झाला तर त्याला कोणत्याही ऑपरेशन ऑपरेशनल प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेतलं जात नाही. म्हणजे जसं जसं आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं, असं जेव्हा ऑपरेशन आपण राबवतो त्यावेळी त्याला अशा सैनिकाला त्यात या ऑपरेशनमध्ये सहभागी करून घेतलं जात नाही. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याची नोकरी तर अजिबात जात नाही, त्याला काही दिवसानंतर पर काही दिवसांमध्ये सुट्टीवरून परत आल्यानंतर त्याला परत कामामध्ये रुजू करून घेतलं जातं. मित्रो, नियंत्रण रेषा ही दोन्ही देशांमधली एक अशी रेषा आहे की जिथून दुसरा देश सुरू होतो. त्यामुळे या नियंत्रण रेषेवर काम करताना सैनिक असेल किंवा कोणी असेल त्यांना महत्त्वाचं म्हणजे डोळ्यात तेल घालून काम करावं लागतं. देशाची सुरक्षितता तर जपावीच लागते, पण आपण दुसऱ्या हद्दीत तर प्रवेश करत नाहीत ना दुसऱ्या देशाच्या, हे सुद्धा पाहावं लागतं. गेल्या काही दिवसांमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे की दोन्ही देशाकडून हल्ले प्रतिहल्ले होत आहेत, ते पाहता हा बऱ्याच जणांच्या प्रश्न मनामध्ये होता, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा प्रपंच केला. व्हिडिओ मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.